एका पिसाळलेल्या माकडाने लाखणी शहरासह आजूबाजूच्या गावातील चार पाच व्यक्तींना जखमी करून हैदोस सुरू केला होता. वन विभागाकडे तक्रारी गेल्याने सहा फेब्रुवारी रोजी भंडाऱ्याच्या आर टी I पथक व लाखणी रेंजच्या वतीने समर्थ महाविद्यालय परिसरात पिसाळलेल्या माकडाला पकडण्यात वन विभागाला यश आले आहे. पिसाळलेल्या माकडाला डॉट मारून रेस्क्यू करण्यात आले. ही कारवाई वनपरिक्षेत्र अधिकारी सूरज गोखले तसेच आर टी I पथक प्रमुख संजय मेंढे यांच्या मार्गदर्शनाखाली क्षेत्र सहाय्यक जे एम बघेले, शार्प शूटर अनिल शेडके, विजय राऊत, निलेश श्रीरामे, वनरक्षक नितीन उशीर, अनिल जंजाळ, अजय उपाध्ये, सचिन कुकडे, त्रिवेणी गायधने, मंगला शहारे, अश्विनी रंगारी, रुपाली राऊत, कुरवेशी, वंजारी, कावडे, कोदाने, राणे, बोरकर, बडोले, वनमजूर तुपट, चालक बडगे यांनी बजावली.